Ganpati Bappa Morya. थांबा, दोन हजार सव्वीस वर्ष तुमच्यासाठी खरंच चांगलं व्हावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका, कारण आज आपण जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये वृषभ राशीच्या जातकांनी नेमकं काय करावं हे सरळ आणि स्पष्ट पाहणार आहोत. ग्रहगोचरानुसार वृषभ राशीबद्दल दोन हजार सव्वीसच्या गुड न्यूज आपण याआधी पाहिल्या आहेतच. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तो नक्की पाहावा. कारण गुड न्यूज ऐकणं वेगळं आणि ती प्रत्यक्षात अनुभवणं वेगळं. त्यासाठी प्रत्येक महिन्यात योग्य कर्म करणं खूप महत्त्वाचं आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस पहिला टप्पा म्हणजेच एक ते तेरा जानेवारी. ग्रहगोचरानुसार जानेवारीच्या या पहिल्या टप्प्यात वृषभ राशीसाठी एक गोष्ट खूप स्पष्ट आहे, घाई टाळा आणि स्वतःला सुरक्षित ठेवा. म्हणून या पहिल्या तेरा दिवसात वृषभ राशीने पुढील गोष्टी कराव्यात. पहिली गोष्ट, कर्ज आणि उधारी टाळा. या काळात नवीन कर्ज घेणं किंवा कोणाला पैसे देणं टाळलेलं जास्त सुरक्षित ठरेल. दुसरी गोष्ट, पैशांबाबत धोका घेऊ नका. मोठी गुंतवणूक, नवीन आर्थिक प्रयोग सध्या पुढे ढकललेले बरे. तिसरी गोष्ट, आरोग्याकडे लक्ष द्या. थकवा, कमजोरी किंवा मानसिक ताण दुर्लक्ष करू नका. शरीराने दिलेले संकेत ऐका. चौथी गोष्ट, घरात वाद टाळा. जुने विषय उकरून काढणं या काळात नुकसानदायक ठरू शकतं. शांतता ठेवा. पाचवी गोष्ट, सगळ्या गोष्टी सगळ्यांना सांगू नका. तुमचे प्लॅन आणि आर्थिक बाबी सध्या स्वतःपुरत्या ठेवा. हा पहिला टप्पा नुकसान टाळण्याचा आणि स्वतःला सावरून घेण्याचा आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस दुसरा टप्पा म्हणजे चौदा ते एकतीस जानेवारी. तेरा चौदा जानेवारी नंतर ग्रहांची स्थिती बदलू लागते आणि परिस्थितीही बदलायला सुरुवात होते. या टप्प्यात वृषभ राशीसाठी योग्य मार्गदर्शन आणि योग्य दिशा मिळण्याची शक्यता वाढते. पण लक्षात ठेवा, दिशा मिळाली तरी ती पकडण्यासाठी कृती करणं गरजेचं आहे. म्हणून या टप्प्यात वृषभ राशीने पुढील गोष्टी कराव्यात. पहिली गोष्ट, अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. स्वतःहून सगळं ठरवण्यापेक्षा अनुभव असलेल्या व्यक्तीचं ऐकणं या काळात फायदेशीर ठरेल. दुसरी गोष्ट, शिक्षण आणि ज्ञानावर लक्ष द्या. नवीन माहिती आणि नवीन कौशल्य पुढील महिन्यात उपयोगी पडेल. तिसरी गोष्ट, प्रवास आणि निर्णय नियोजनाने घ्या. घाई नको, सगळं ठरवूनच पुढे जा. चौथी गोष्ट, योग्य आणि प्रामाणिक मार्ग निवडा. शॉर्टकट टाळा. हा काळ सरळ मार्गाने चालण्याचा आहे. पाचवी गोष्ट, लहान दान किंवा मदत करा. कोणाची मदत किंवा धार्मिक कार्यासाठी केलेलं दान तुमच्यासाठी सकारात्मक ठरू शकतं. वृषभ राशीसाठी शेवटचा महत्त्वाचा संदेश म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीस वृषभ राशीसाठी पहिला अर्धा महिना नुकसान टाळण्यासाठी आणि दुसरा अर्धा महिना योग्य दिशा मिळवण्यासाठी आहे. जर तुम्ही हे डूस पाळले तर दोन हजार सव्वीस मधल्या गुड न्यूजला तुम्ही स्वतःच मार्ग करून द्याल. जानेवारीप्रमाणेच उरलेल्या महिन्यांसाठी काय करावं आणि कोणते उपाय करावेत हे जाणून घेण्यासाठी चॅनलवरचा सविस्तर व्हिडिओ पाहावा. डिस्क्रिप्शनमध्ये पण मी लिंक दिली आहे. आणि अशाच मार्गदर्शनासाठी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. गणपती बाप्पा मोरया.